हळदीच्या कार्यक्रमासाठी आणून ठेवलेले सुमारे 3.25 लाख रुपयांचं साहित्य असलेल्या दोन बॅगा अज्ञात चोरट्यानं चोरून नेल्याची घटना औदुंबर लॉन्स इथं घडली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी रऊफ शेख, राहणार योगीराज प्लाझा, भाभानगर, नाशिक यांनी मेरी लिंक रोडवरील औदुंबर लॉन्स इथं एका हळदीच्या कार्यक्रमासाठी camera bag, lens, mic, battery, charger, godown light, filter, memory card तसंच मॅगमोड किट असं 3,14,000 रुपये किमतीचं शूटिंगचं सामान दोन बॅगांमध्ये भरून ठेवलेलं होतं. त्यानंतर शेख हे काही कामानिमित्त बाजूला गेले असता ही संधी साधून 20 ते 25 वयोगटातील अनोळखी मुलानं इतर नातेवाईक कार्यक्रमात व्यस्त असल्याचं पाहून या दोन्ही बॅगा चोरून नेल्या. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात अनोळखी मुलाविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस हवालदार फुगे हे करीत आहे. Wasim Shaikh, news today, Nashik.